या चटणीला तुम्ही सॉस पण म्हणू शकता. तुम्ही सॅलडमध्ये या चटणीचा वापर करू शकता ॲज अ ड्रेसिंग म्हणून. एवढंच नाही, जेव्हा तुम्ही सँडविच करत असाल तर तेव्हाही ब्रेडला ही चटणी लावू शकता. पोळीसोबत खाऊ शकता ही चटणी, पराठ्यासोबत, थालीपीठासोबत, अप्पे केले असेल तर अप्प्यासोबत, तशा वेगवेगळ्या पदार्थासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. एकदम वेगळ्या चवीची आणि एकदम डिफरंट ही चटणी आहे. ही चटणी तुम्ही दोन पद्धतीने खाऊ शकता. एक तर आंबट पण खाऊ शकता किंवा आंबट गोड चवीची पण ही तुम्ही तयार करू शकता.
नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण एकदम आगळी वेगळी चटणी बनवतो आहे. म्हणजे मी पाहिली नाही आहे कुठे ही चटणी, तर आलूबुखारची चटणी तयार करतो आहे. मी माझी मीच बनवली. म्हणजे काय झालं ना, त्या दिवशी मी आयते बनवले आणि मला असं वाटलं की आता आयत्यासोबत काय करायचं बा, काय खायचं, तर माझ्याकडे आलूबुखार होते आणि काय झालं त्यातले गोड खाल्ले गेले आणि आंबटवाले तसेच राहिले. म्हटलं चला हे उपयोगात आणवा. दुसरं एक डोक्यात होतं की याचा रंग तोच ठेवला पाहिजे, त्याच्यामुळे अजून काय काय त्याच्यामध्ये टाकायचं. तर अशा सगळ्या याच्यामध्ये ती आलूबुखार चटणी बनलेली आहे. तर हे तुम्ही सॉस म्हणून खाऊ शकता किंवा इव्हन सॅलडमध्ये ड्रेसिंग म्हणून पण याचा वापर करू शकता. अगदी खूप चांगली ही चटणी तयार होते. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला रेसिपी बघूया. इथे मी या आकाराचं हे गाजर घेतलं आहे आणि या गाजराची आपण सालं काढून घेऊया. आणि सालं काढून घेतल्यानंतर याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊ अशा पद्धतीने. इथे मी ह्या चार मिरच्या घेतलेल्या आहे, छोट्या मोठ्या आहे आणि कमी तिखटवाल्या ह्या मिरच्या आहे, साधारण तिखट आहे. तर ह्या लाल रंगाच्या घेऊन घ्यायच्या, अशा लाल झालेल्या. बऱ्याच आपण हिरव्या मिरच्या आणतो ना, तर त्या एक दोन दिवस अशा राहिल्या की त्यातल्या काही ज्या आहे त्या लाल पडून जातात. तर त्या अशा कट करून घ्यायच्या. जर तुमच्याकडे नसेल ना तर ज्या सुक्या मिरच्या असतात ना त्या थोड्याशा पाण्यात टाकायच्या पंधरा वीस मिनिट आधी गरम पाण्यामध्ये, त्या तुम्ही घेऊ शकता. आणि हे एक टोमॅटो आहे, तर या टोमॅटोच्या आपण फोडी करून घेऊ आपण. तर इथे मी तीन इंडियन आलू बुखार घेतलेले आहे, छोट्या मोठ्या आकाराचे आहे. आणि बघा अशा रंगाचं घ्यायचं. हे जर थोडंसं डार्क असेल ना तर ते गोड असतं आणि थोडंसं फेंट रंगाचं असेल तर ते आंबट जास्त असतं आणि गोड कमी असतं. तर इथे मी हे आंबट जे असतील ना ते वापरले, कारण जेव्हा आपण आलू बुखार आणतो ना तर तेव्हा त्या आलू बुखारमध्ये काही गोड म्हणजे काही चांगले पिकलेले एकदम डार्क रंगाचे असतात आणि काही फेंट रंगाचे असतात. जे फिक्या रंगाचे असतात ना ते हमखास आंबट असतात चवीला, तर ते घेऊन घ्यायची चटणी करायसाठी.
हे बघा मी तुम्हाला दाखवते, हा जो आहे तो डार्क रंगाचा आहे, तर हा गोड असतो, हे सगळेजण खातात. आणि हा बघा हा थोडासा फेंट रंगाचा आहे, तर हे कोणी खायला बघत नाही. तर अशा वेळेस ही मस्त टेस्टी चटणी तुम्ही करू शकता.
मी अजून एक घेऊन घेतलेला, म्हणजे चार घेतले आपण.
आता हे सर्व आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. गाजर टाकले आहे कापून घेतलेले, टोमॅटो आहे, टोमॅटो छोट्या आकाराचं होतं. त्यानंतर ह्या आलूबुखार आहे आपण जे कापून घेतले होते छोट्या छोट्या याच्यामध्ये कापून घ्यायचे म्हणजे ते चांगले बारीक होतात. त्यानंतर ही मिरची घालून घेऊया. तर मिरची जी आहे ती साधारण तिखट आहे. तुम्ही इथे मिरचीची जे आहे ते तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. तुम्हाला जर फिक्कं पाहिजे असेल तर फिक्की मिरची वापरा, तिखट पाहिजे असेल तर तिखटवाली घेऊ शकता मिरची. आणि पुदिना घालायचा आहे तर अगदी थोडा घालायचा, खूप जास्त नाही. छोटी चार पाच पानं आहेत ते धुवून घ्यायची. नंतर चवीनुसार मीठ घालूया. तर अर्धा चमचा इथे मीठ घालून घेतलेलं आहे. आणि हे भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आहे अर्धा चमचा. जर तुम्हाला आंबट गोड चवीचं पाहिजे असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये गूळ पण घालू शकता. साधारण दीड टेबलस्पून वगैरे गूळ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आता हे सर्व आपण मिक्सरला छान फिरवून घेऊ. आणि इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. रंग बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. म्हणूनच त्याच्यामध्ये सगळंच आपण लाल रंगाचं टाकलं की त्या चटणीचा रंग एक्झॅक्ट आलूबुखारसारखा यायला पाहिजे म्हणून. तर ही आपण तर वेगवेगळ्या पद्धतीने ही चटणी खाऊ शकता तुम्ही. इव्हन ही चटणी राहते फ्रीजमध्ये चार पाच दिवस तुम्ही ही चटणी ठेवू शकता आणि चार पाच दिवस तुम्हाला पाहिजे त्या वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. एकदा नक्की ट्राय करा, अगदी मस्त वेगळ्या चवीची चटणी तयार होते.
तर तुम्ही ही चटणी एकदा नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.